नाहीतर नुसतं आम्हाला समाधान देण्यासाठी, शासनाकडून शाबासकी मिळवण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण कृपया घेऊ नका. म्हणून मला वाटतं की आता आपण नवीन का म्हणजे नवीन युगात जातोय, नवीन नवीन लोकांच्या अभ्यासाची पद्धती बदललेल्या आहेत, खेळण्याच्या पद्धती पद्धती बदललेल्या आहेत आणि त्यानुसार या पद्धतीचे कार्यक्रम पण बदलले पाहिजेत असं आवर्जून ह्या निमित्ताने मी उल्लेख करतो. नाहीतर काय होतं की बाबा आपल्याला एक तालुकास्तरीय स्पर्धा घ्यायची आहे, टिकमार्क मारायचा आहे, तेवढी निधी बाजूला आपल्याला खर्च दाखवायचा आहे, झाला कार्यक्रम. आता नेमकं निधी निधी झालेली तरतूद आणि समोर असलेला कार्यक्रम ह्याचा काय माझ्या नजरेमुळे तालमेल काय भेटत नाही, मिळत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीवर बीडीओ साहेब तुम्ही आज शिक्षण खात्याचे अधिकारी आहेत, नुसतं आपण खुर्च्यांवर बसण्यापेक्षा आपण ह्या ज्या विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम घेतोय, जे आपण त्यांना भावी पिढी म्हणून पाहतो, भावी मतदार म्हणून आपण पाहतो, उद्याची वैभववाडी, उद्याच्या सिंधुदुर्ग हा त्यांचा आहे आणि त्यांना घडवण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम जर आपण आयोजित करत असू तर त्याच्या मागचं मेहनत आणि विचार आणि त्याच पद्धतीचं नियोजन पण गेलं पाहिजे. नाहीतर नुसतं आम्हाला समाधान देण्यासाठी, शासनाकडून शाबासकी मिळवण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण कृपया घेऊ नका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा जे काय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे मंत्रालय मंत्रिमंडळ असेल, आम्हाला सगळ्याच्या सगळ्या जणांना या महाराष्ट्रामध्ये काही नवीन बदल घडू शकतात का, काही परिवर्तन होऊ शकतात का, पारंपरिक वर्षानुवर्ष चालणारे कार्यक्रम त्याच्यामध्ये काळानुसार आम्ही काय बदल आणू शकतो का, ह्या बाबतीची बदलण्याची क्षमता आणि तयारी अगर आमची असेल तर मला वाटतं की बीडीओजी आणि जिल्हा परिषदच्या प्रतिनिधींनी ह्याचा फायदा घेतला पाहिजे.